Ram Ram. मी Prakash Mahajan, Mahajan आणि महाजन यूट्यूब चॅनलसाठी आपल्या सगळ्यांचा मला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे, तो आणखी मिळावा ही माझी इच्छा आहे. सर्वप्रथम मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की मी ज्यावेळेस माननीय राजसाहेबांविषयी किंवा मनसेविषयी बोलतो त्यावेळेस मी कुठली अनादराची भावना माझ्या मनात नसते. आजही माझ्या मनात राज ठाकरे आणि विशेषतः अमितजी यांच्याविषयी श्रद्धा, प्रेम सगळं आहे. पण मला काय वाटतं हे व्यक्त करण्याचा अधिकार देखील मला आहे. मी भाषेची मर्यादा निश्चित सांभाळतो, कारण तेही माझे नेते होते, आहेत आणि राहतील. काल दिवसभरात दोन महत्त्वाच्या बैठका मुंबई शहरात झाल्या. त्यातली एक बैठक यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये झाली. अर्थात राज ठाकरे तिथं उपस्थित असल्यामुळे निश्चित त्यांचा प्रभाव त्या बैठकीत जाणवला. पण दुसरी एक महत्त्वाची बैठक रंगशारदामध्ये झाली आणि तिथे राज ठाकरेंनी जे काही वक्तव्य केले आहे त्याच्यावर मला काय म्हणायचं आहे मी आपल्यासमोर मांडतोय. राज ठाकरे एक प्रभावी वक्ता, ज्यांच्यावर आजही मराठी माणूस विश्वास ठेवतो. राज ठाकरेंनी एखादी गोष्ट सांगितली म्हणजे त्याचे पुरावे त्यांच्याजवळ असतात, ती गोष्ट सत्याला धरून असते असं मानणारा बराच मोठा वर्ग या महाराष्ट्रात आहे, त्यापैकी मी देखील आहे. काल राजसाहेबांनी रंगशारदेमध्ये मतदार यादीतील घोळ बऱ्याच प्रमाणात उलगडून सांगितला. त्यामध्ये नवी मुंबईमध्ये महापालिका आयुक्ताच्या बंगल्यावरच काही नोंदणी झाल्यात, काही नोंदी जर सुलभ शौचालयावर देखील झालेल्या आहेत. मला तर असं वाटतं की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जी काही कैद्यांना ठेवणारी कोठडी आहे त्याच्याही नावावर काही मतदार नोंदवला असतील असं मला वाटतं. आता हा मतदार यादीतील घोळ, दोन ठिकाणी नावं असणं, या सगळ्या गोष्टी नीट केल्या पाहिजे असं प्रत्येक जागरूक नागरिकांना वाटतं. कारण जोपर्यंत या याद्या व्यवस्थित होणार नाहीत, पारदर्शक होणार नाहीत, तोपर्यंत मतदानाला फारसा अर्थ राहत नाही असं राजसाहेबांचं म्हणणं आहे आणि ते त्यांनी पुराव्यानं सिद्ध केलं आहे. पण मला असं वाटतं की 140 कोटी जनसंख्या असलेला आपला भारत देश आणि त्यामध्ये जवळपास 90-95 कोटी मतदार आहेत आणि अशा पद्धतीचा घोटाळा होणं हे अक्षम्य जरी असलं तर तो होतो हे निश्चित आणि त्यात सुधारणा केली पाहिजे हेच राज ठाकरेंचं म्हणणं होतं. दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितली की EVMवर मतदान घेतल्यापेक्षा तुम्ही मतपत्रिकेवर मतदान घ्यावं. विचार करण्यासारखा मुद्दा आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या देशात, एवढे मोठे मतदार असलेल्या देशात मतपत्रिकेवर मतदान घेऊन पुन्हा त्या मतपत्रिका काही काळ सांभाळणं हे खूप मोठं जिकरीचं काम आहे. अर्थात सरकारनं त्याच्यावर विचार केला पाहिजे. पण मतपत्रिकेवर मतदान घेतल्यानंतरही काय गोंधळ होतो यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. मतबूथ ताब्यात घेणे, मतपत्रिका ताब्यात घेणे, मतपेट्या जाळणे आणि त्याहूनही फार मोठा घोटाळा जो असं होतो, ज्यावेळेस मतमोजणी होते त्यावेळेस जे संदिग्ध मतपत्रिका असतात, ज्यांच्यावर ठसा उमटला नसतो, दोघा ठिकाणी उमटला असतो, अशा मतपत्रिका ज्यावेळेस वेगळ्या केल्या जातात आणि मग आपल्या मर्जीचा उमेदवार जर पराभूत होत असेल तर असे संदिग्ध मतं हे त्याच्या पारड्यात टाकून त्याला विजयी केल्याचे प्रकार या देशात यापूर्वी बऱ्याच वेळा घडलेले आहेत. मला वाटतं या सर्व सुधारणाला जनता नक्की राजसाहेबांना पाठिंबा देईल. पण यासाठी माझी एक विनंती अशी आहे की आपण आपला मतदारच तयार केला नाही, आपण निवडणुकाच लढवल्या नाही तर आपला मतदार तयार होणार नाही. आणि मग जर आडातच नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? ती मी EVMवर मतदान घ्या किंवा मतपत्रिकेवर मतदान घ्या, मतदार तयार करावा लागतो. त्यावेळेस त्यासाठी प्रत्येक निवडणूक लढवावी लागते. हे मी राजसाहेबाला सांगावं एवढा मी मोठा नाही, राजसाहेब याच्यावर निश्चित विचार करतील. पण काल एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राजसाहेबांनी मांडला. एक छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम करणारा मराठी हिंदू माणूस म्हणून तोही माझ्या हृदयाला स्पर्श करून गेलेला आहे. तो मुद्दा त्यांनी मांडला की किल्ले शिवनेरी, किल्ले राजगड आणि किल्ले रायगड येथे नमो टुरिझमचे केंद्र उभारण्यात येत आहेत. या महाराष्ट्रातले एक मंत्री नरेंद्र मोदी यांना खुश करण्यासाठी किंवा भाजपला खुश करण्यासाठी चापलुसीचा निम्नतर स्तर, मी शब्द अगदी जपून वापरतो, वंदनीय बाळासाहेबांनी काय म्हटलं असतं, चाटावी तर किती चाटावी याला मर्यादा आहे. पण ते बाळासाहेब होते, त्यांचा तो अधिकार होता. मी लहान माणूस आहे म्हणून मी सांगतो की चापलुसीचा निम्नतर स्तर याच्यापेक्षा खालचा स्तर असू शकत नाही. एवढी चापलुसी करू नये. आणि राजसाहेबांनी जे मत व्यक्त केलं आहे त्या गोष्टीला माझा 100% पाठिंबा आहे. शिवाजी महाराजांचे हे सगळे किल्ले, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले सगळे किल्ले पवित्रच राहिले पाहिजेत, तिथं दुसऱ्या कुणाचं नावच नको आहे. आता राहता राहिला उद्याच्या मोर्चाचा विषय.
हा मोर्चा भव्य दिव्य निघेल याची सर्वस्व जबाबदारी ठाकरे बंधूपेक्षा मी असं म्हणेल की राजसाहेबाच्या खांद्यावर आहे. राजसाहेब एक प्रमुख आकर्षण आहेत उद्याच्या मोर्चाचं. राजसाहेब ज्यावेळेस मोर्चावर संबोधित करतील, त्या स्टेजवर ज्यावेळेस राजसाहेब येतील की राजसाहेब हे सगळ्यात विश्वासार्ह व्यक्ती असतील. कारण या महाविकास आघाडीमध्ये एक असा नेता आहे जो काय बोलतो हे लोकांना कळत नाही, काय बोलतोय लोकांना कळतच नाही. एक नेता असा आहे तो काय बोलतोय त्याच्यात स्वतःलाच कळत नाही. एक नेता असा आहे तो प्रत्येक शब्दाला इस्त्री करून बोलल्यासारखा बोलतो. अशा सगळ्या लोकांमध्ये राज ठाकरे हे निश्चित उठून दिसणार आहेत, आकर्षण आहेत. फक्त मला या गोष्टीचं वाईट वाटतं की ज्या शरद पवारला राजसाहेबांनी जातीवादी म्हटलं, ज्या काँग्रेस पक्षाने हिंदू धर्मावर आघात केले, जो काँग्रेस पक्षाने जे शरद पवार स्वातंत्र्यवीर सावरकराला माफीवीर म्हणतात, पेन्शनर म्हणतात, अशाच्या मांडीला मांडी लावून राजसाहेब बसतील त्यावेळेस माझ्या मनाला निश्चित वेदना होतील. यावर कुणाचं काही जरी मत असलं ते राजसाहेबांच्या विषयी पूर्ण आदर ठेवून म्हणतो की राजसाहेब, आपलं हिंदुत्व सोडू नका, अशा सावरकर द्रोही लोकांच्या मांडीला मांडी लावून बसू नका. धन्यवाद.